नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण अंगारकी संकष्ट चतुर्थीबद्दल जाणून घेणार आहोत. तर शुभ मुहूर्त काय आहे, पूजाविधी काय आहे, अंगारकी चतुर्थीचा श्लोक कुठला आहे, तसेच याबद्दल विविध मान्यता काय आहेत आणि या अंगारकी चतुर्थीचं महात्म्य काय आहे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर हा video पूर्ण पहा. तर मंडळी, संकष्टी चतुर्थी हा गणेशाला समर्पित दिवस आहे. हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येतो. ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. मंडळी, गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत आहे. तो सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. गणेश व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफल देतो अशी मान्यता आहे. संकष्ट चतुर्थी मंगळवारी आली की तिला अंगारकी म्हणण्याची प्रथा आहे. विनायक चतुर्थी मंगळवारी आली की तिला अंगारक योग असलेली चतुर्थी मानतात. जून महिन्यातील ज्येष्ठ वद्य चतुर्थी मंगळवारी आल्याने ही संकष्ट चतुर्थी अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी होत आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी विशेष का मानली जाते तर आता आपण पाहूया. पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी अंगारक संकष्ट चतुर्थी आहे. अंगारिका म्हणजे मंगळ, अंगारक म्हणजे मंगळ. या दिवशी येणारी अंगारकी संकष्ट चतुर्थी ही विशेष पुण्यप्रद मानली जाते. अंगारकी चतुर्थीचे व्रत विधिवत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. बाप्पा मंगलमूर्ती आहे. अंगारकीचा उपवास केल्यानंतर बारा संकष्ट केल्याचे पुण्य मिळते अशी काही भा भाविकांची समजूत आहे. तर अंगारक चतुर्थी ही वीस संकष्ट चतुर्थ्या केल्याचे पुण्य देते असेही काहींचे मानणे आहे. म्हणूनच हा उपवास करणाऱ्यांची संख्या प्रचंड असते. हजारो भाविक या दिवशी आवर्जून मंदिरात जाऊन गणरायाचे दर्शन घेतात. तर मंडळी, पाहूया आता गणेश पूजाचा शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार यंदा ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाची ही तिथी पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी आहे. हा दिवस मंगळवार असल्याने याला अंगारक संकष्ट चतुर्थी म्हणून साजरी केली जाईल. या दिवशी गणपतीची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त दुपारी दोन वाजून त्रेचाळीस मिनिटे ते तीन ते तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या व्यतिरिक्त दोन अजून शुभ मुहूर्त आहेत. पहिला संधी प्रकाश मुहूर्त पंचवीस जून रोजी संध्याकाळी सात वाजून एकवीस मिनिटांपासून ते सात वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. यानंतर रात्री उशिरा बारा वाजून चार मिनिटे ते बारा वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत निशिता मुहूर्त सुरू होईल. चंद्रोदय आहे रात्री दहा वाजून पाच मिनिटांनी.
आता पाहूया अंगारकी चतुर्थीचा पूजाविधी. अंगारकी चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा करावी, सोबतच हनुमानजींचेही स्मरण करावे, मारुतीही मारुतीचेही स्मरण जरूर करावे. असे केल्याने तुमच्या कुंडलीतून मंगळाचे अशुभ प्रभाव दूर होतात. पूजा करण्यासाठी सकाळी उठून स्नान करावे, उपवास धरून गणेशाची पूजा करावी. पूजेसाठी लाल रंगाच्या आसनावर गणेशाची मूर्ती विराजित करावी किंवा आपल्या देवघरात गणपती बाप्पा असतोच, त्याची पूजा केली तरी चालते. गणपतीला उदबत्ती, दीप, नैवेद्य, फळे आणि फुले अर्पण करावीत. संध्याकाळी श्री गणेशाची पूजा करून बाप्पाला दुर्वा आणि मोदक अर्पण करावे. या दिवशी गणपती बाप्पाला लाल सिंदूर जरूर लावावे. असे केल्याने मंगळ दोष संपतात अशी मान्यता आहे. आता नैवेद्य काय दाखवावा? संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत ठेवून गणेशजींना त्यांच्या प्रिय पदार्थांचे नैवेद्य दाखवावे. या दिवशी गणपतीला मोदकाचा नैवेद्य जरूर दाखवावा. याने गणपती बाप्पा प्रसन्न होऊन मनोइच्छित फळ प्रदान करतात आणि सुख सौभाग्याचा आशीर्वाद देतात. मोदकाव्यतिरिक्त आपण लाडू, नारळाची वडी, खिरापत देखील गणपती बाप्पाला अर्पण करू शकतो. या दिवशी चंद्रोदयानंतर गणपती बाप्पाचा जो श्लोक आहे तो वाचून मगच आपण उपवास सोडावा. आता अंगारकी चतुर्थीचा श्लोक कुठला आहे तो पाहूया. गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धी प्रदायक संकष्ट हरमे देवं गृहाणार्ध्यं नमोस्तुते. कृष्णपक्षे चतुर्थ्या तु संपूजितं विदु विदुदये क्षिप्रं प्रसिद्ध देवेश अंगारकाय नमोस्तुते. हा श्लोक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. नंतर अंगारक संकष्ट चतुर्थीची आता आपण कथा पाहूया. अंगारकी संकष्टी चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी संकष्टी चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येतो. याबाबत मुद्गल पुराणात एक कथा सांगितली आहे. तसेच गणेश पुराणातही याबाबत संदर्भ आढळून येतात असे सांगितले जाते. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने गणपती बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी कृष्ण पक्षातील चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीचे व्रत केले जाते.
मंगळाची धास्ती न बाळगता आपलेही जीवन मंगलमय व्हावे अशी प्रार्थना या अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने आपल्याला करता येईल. आता मान्यता बघूया. अंगारकी संकष्टी चतुर्थीची मान्यता. या कथेनुसार अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट येत नाही अथवा संकट आल्यास त्याचे निवारण होते अशी मान्यता आहे. गणेशाने मंगळाला ज वर दिला आणि तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचे कल्याण करणारी होईल असा वर दिला. तेव्हापासून अंगारकी चतुर्थी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले असे मानले जाते. संकष्टी चतुर्थीचे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. संकष्ट चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केले जाते. मनोभावे हे व्रत केले असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते असा भाविकांचा अनुभव आहे. अथर्वशीर्ष पठण आणि दुर्वा अर्पण करावे. संकष्ट चतुर्थीला चंद्रोदय, चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले गेले आहे. चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वाची जुडी अवश्य अर्पण करावी. धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात मनात असूनही अंगारकी संकष्टी चतुर्थीला गणपती पूजन करणे शक्य झाले नाही तर एक दुर्वा अवश्य अर्पण करावी. मनोभावे गणपती बाप्पाचे स्मरण, नामस्मरण करावे. असे केल्याने पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तसेच गणपती अथर्व शीर्ष पाठ असल्यास एकवीस वेळा त्याचं आवर्तन करावे. आवर्तन करणे शक्य नसल्यास एकदा तरी पठण करावे. गणपती अथर्व शीर्ष येत नसल्यास मनोभावे श्रवण करावे. अन्यथा ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप अवश्य करावा. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया असे जरूर लिहा. तर मंडळी, हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.